महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान मधून महिला सक्षमीकरण अधिक प्रभावीपणे होत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे महिलांच्या आर्थिक उन्नतीमधील उमेदसारखी चळवळ टिकली पाहिजे, यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लक्ष घालण्याची विनंती करणार असल्याचा शब्द कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी दिला. या अभियानाला राज्य सरकारचे बळ मिळावे यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानमधील हजारो महिला सोमवारपासून आझाद मैदानावर उपोषणाला बसल्या आहेत. त्यांच्या भेटीसाठी भर पावसात कर्जतचे आमदार आझाद मैदानावर पोहोचले होते. ग्रामविकास आणि पंचायत राज विभागामधील शासनाचा एक नियमित विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देणे, त्या अंतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी व कर्मचारी आणि समुदाय संसाधन व्यक्ती यांना शासनाच्या समकक्ष पदांवर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेणे, प्रभाग संघ स्तरावरील केडर कृषी व्यवस्थापक, पशु व्यवस्थापक, मत्स्य व्यवस्थापक व प्रभाग संघ व्यवस्थापक यांचे इतर उमेद अभियानातील केडरप्रमाणे मानधन वाढ करण्याबाबत, तसेच गावस्तरावर उपजीविका गाव फेरी आयोजनातून उपजीविका क्षमता बांधणी व बेरोजगार वर्धिनींना रोजगार संधी उपलब्ध करून देण्यात याव्या आणि समुदाय स्तरावर संस्थांना सक्षम बनविण्यासाठी निधी उपलब्ध करून देणे या सर्व मागण्यांसाठी आपण स्वतः राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती करणार असल्याचा शब्द यावेळी दिला. Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.